नमस्कार. महाराष्ट्र शासनाने ना मालमत्ता नोंदणीसाठी एक मे दोन हजार पंचवीस पासून एक नवीन सिस्टीम आणली आहे, एक जिल्हा एक नोंदणी.
हो.
म्हणजे कसं की एका जिल्ह्यातली प्रॉपर्टी त्याच जिल्ह्यातल्या कोणत्याही सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्टर करता येते.
बरोबर, सोपं झालंय थोडं.
हो, वरवर सोपं वाटतंय खरं, पण अ, ह्याच सुविधेमुळे काही नवीन चिंता पण समोर आल्या आहेत.
अगदी.
आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाने सहा जून दोन हजार पंचवीसला एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलंय, त्यावर बोलणार आहोत.
अच्छा अच्छा, सहा जूनचं परिपत्रक, ओके.
हो, कारण त्यात या नवीन प्रणालीमुळे जे काही गैरप्रकार वाढलेत ना, त्यावर कसं नियंत्रण आणायचं याबद्दल अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर जरा सविस्तर बघूया हे काय आहे नक्की.
नक्कीच. ही जी एक जिल्हा एक नोंदणी योजना आहे, ती खरं तर राज्याच्या मोठ्या एक राज्य एक नोंदणी कार्यक्रमाचा भाग आहे. शंभर दिवसांचा कार्यक्रम होता तो.
हो.
बीज चांगला आहे, व्यवहार सोपे करायचा, पण शासनाच्या असं लक्षात आलंय की मालमत्ता नोंदणीमध्ये काही गंभीर गैरप्रकार आणि अनियमितता वाढली आहेत.
अच्छा.
कदाचित अ, काय होतंय की स्थानिक पातळीवरची जी पडताळणी व्हायची आधी, ती आता थोडी कमी होते की काय असं वाटतंय.
इथेच खरी मेख आहे असं वाटतंय. शासनाने काही विशिष्ट प्रकारच्या फसवणुकीची नोंद पण घेतली असं दिसतंय परिपत्रकात. म्हणजे उदाहरणार्थ
हो, आहेत काही उदाहरणं.
बनावट माणसं उभी करून मालमत्ता नोंदवणं किंवा अगदी धक्कादायक म्हणजे मृत व्यक्ती जिवंत आहे असं दाखवून व्यवहार करणं.
हे खरंच खूप गंभीर आहे. आणि इतकंच नाही, शेतकऱ्यांची फसवणूक, विशेषतः जे डोंगराळ भागात राहतात ना, त्यांची फसवणूक करून जमिनी खरेदी विक्री करणं किंवा कुटुंबातल्या मालमत्तेचे हिस्से अजून नक्की ठरलेले नाहीत तरी विक्री करून टाकणं.
हो. अरे बापरे! आणि ते लेराचं काय? म्हणजे आर ई आर ए नोंदणी नसलेले फ्लॅट्स विकणं?
हो, ते पण. रेरा म्हणजे रिअल एस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी. त्याची नोंदणी नसलेले, म्हणजे एक प्रकारे बेकायदेशीर बांधकाम असलेले फ्लॅट्स विकण्याचे प्रकार पण उघडकीस झाले आहेत.
आणि अजून एक अ, गंभीर गोष्ट म्हणजे ज्या मालमत्तेवर सरकारी शिक्का आहे, म्हणजे समजा भूसंपादन होणार आहे असं ठरलंय.
हो, म्हणजे सरकारने ती ताब्यात घ्यायचं ठरवलंय.
बरोबर, अशा मालमत्तांची सुद्धा नोंदणी होतीये.
आणि धर्मादाय संस्था किंवा देवस्थानच्या जमिनींची पण बेकायदेशीर विक्री होतीये.
अगदी.
या सगळ्यासोबतच एक मोठा प्रॉब्लेम आहे तो मुद्रांक शुल्काचा, म्हणजे योग्य स्टॅम्प ड्युटी न भरणं.
अच्छा, मूल्यांकन कमी दाखवून वगैरे.
हम्म, हो, किंवा इतर काही मार्गाने. याने काय होतं, शासनाचा महसूल बुडतो, मोठा फटका बसतो सरकारला.
आणि सोसायट्यांमधल्या कॉमन जागा म्हणजे पार्किंग, टेरेस.
त्यासुद्धा विकल्या जात आहेत परस्पर. हे पण प्रकार वाढले आहेत.
म्हणजे बघा किती वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक होतीये. सामान्य माणसाचं नुकसान तर होतच आहे, पण शासनाचंही आर्थिक नुकसान होतंय.
म्हणूनच यावर नियंत्रण आणणं गरजेचं झालंय.
आणि म्हणूनच हे परिपत्रक काढलंय.
मग शासनाने नक्की काय पावलं उचलली आहेत? या परिपत्रकात काय सूचना आहेत?
शासनाने नोंदणी आणि मुद्रांक विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना एकदम कडक सूचना दिल्यात.
अच्छा.
मुख्य भर आहे कायद्यांच्या पालनावर, म्हणजे महाराष्ट्र मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न आणि नोंदणी कायदा एकोणीसशे आठ आणि इतर संबंधित कायदे यांचं काटेकोर पालन व्हायलाच पाहिजे.
हो.
मालमत्तेचं मूल्यांकन नीट व्हावं, योग्य स्टॅम्प ड्युटी भरावी, शासनाचा महसूल बुडू नये याची काळजी घ्यायला सांगितली आहे.
म्हणजे अधिकाऱ्यांची जबाबदारी आता वाढवली आहे. आणि नागरिकांचं, शेतकऱ्यांचं संरक्षण कसं करणार?
यासाठी पण स्पष्ट निर्देश आहेत. अधिकाऱ्यांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांचं संरक्षण करावं असं म्हटलंय.
आणि काही गुन्हा वगैरे दाखल करायचा असेल तर?
हो, तशी गरज वाटल्यास नोंदणी कायद्याच्या कलम ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी नुसार, म्हणजे जे गैरप्रकारांसाठी शिक्षेशी संबंधित आहेत, त्यानुसार सात दिवसांच्या आत गुन्हा दाखल करायचे आदेश दिले आहेत.
सात दिवसात म्हणजे खूपच तात्काळ कारवाई अपेक्षित आहे.
बरोबर.
आणि या सगळ्यावर लक्ष कोण ठेवणार? म्हणजे कोणीतरी मॉनिटरिंग करेल ना?
हो, त्यासाठी पण व्यवस्था केली आहे. जे वरिष्ठ अधिकारी आहेत, म्हणजे सह जिल्हा निबंधक, जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे.
हो.
त्यांनी दर पंधरा दिवसांनी अशा प्रकारांची तपासणी करायची आणि त्याचा अहवाल शासनाला सादर करायचा.
दर पंधरा दिवसांनी तपासणी आणि अहवाल. ठीक आहे. म्हणजे आता नियमित देखरेख होईल अशी अपेक्षा आहे.
हो, निदान तशी यंत्रणा तरी उभारली आहे. आता ती किती प्रभावी ठरते हे पुढे कळेल.
आणि समजा जर अधिकाऱ्यांनी या सूचना पाळल्या नाहीत किंवा टाळाटाळ केली तर?
तर त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार कडक शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असं परिपत्रकात अगदी स्पष्ट लिहिलंय.
बापरे, म्हणजे शासन हे प्रकरण खूप गांभीर्याने घेत आहे हे नक्की.
अगदी, यात काही शंका नाही.
तर एकंदरीत काय म्हणता येईल की एक जिल्हा एक नोंदणी ही सुविधा जरी सोयीची असली तरी तिचा गैरवापर होऊ नये यासाठी शासन आता खूप सतर्क झाले आहे.
आणि त्यासाठी अधिकाऱ्यांकरता नियम कडक केलेत, जबाबदाऱ्या निश्चित झाल्यात.
हो, हे सगळं अगदी बरोबर आहे. शासनाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि पावलं उचलली आहेत. पण तरीही एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच.
कोणता?
तो म्हणजे शासनाने जरी अधिकाऱ्यांसाठी नियम कडक केले असले तरी सामान्य नागरिकांनी काय करायला हवं? म्हणजे मालमत्ता खरेदी विक्री करताना अशा फसवणुकीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण अजून कोणती जास्त खबरदारी घेऊ शकतो यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
खरंय, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. केवळ सरकारी नियमांवर अवलंबून न राहता आपली स्वतःची काळजी आपण कशी घ्यावी याचा विचार व्हायला हवा. अगदी. आणि ज्यांना हे परिपत्रक स्वतः बघायचं असेल त्यांच्यासाठी सांगतो की ते शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याचा संकेतांक आहे twenty twenty five zero six zero six one five five four eight two nine one nine.